नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक जाधव. स्वागत आहे तुमचं आमच्या पहिल्या vlogमध्ये. तर आम्ही आता मार्केटमध्ये आलोय, कारण ना माझ्या एका मित्राचे स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा होता. तर आम्ही आता जवळपास एक तास झाला असेल आलो असेल. आधी आम्ही ते महाई सेवा केंद्राला शोधत बसलो की कुठं भेटते का नाही. दोन जागी गेलो आम्ही, बट ते बंद होतं. बरं, आता आम्ही तिसऱ्या जागी आलो, तिथं भेटतं आम्हाला. पण ते काका म्हणले एवढ्या लेट येतात. तर मग आम्ही म्हणलो सॉरी काका, आजचे दिवस करा, अर्जंट लागते. मग झेरॉक्स लागत होती. माझ्या एका मंद मित्राने झेरॉक्स पण नव्हते आणली.
बाबा बाबा बाबा.
मग आम्ही आता तिथून जवळपास एक अर्धा एक किलोमीटर चालत गेलो झेरॉक्स काढायला.
नाही, त्याच्याकडे बोला, त्याच्याकडे आधार कार्डच नाही.
तिथं गेलो, तिथे त्या काकांची मशीन बंद पडली. एवढी आमच्या मागे नरकंडी लागली, काय सांगू तुम्हाला. मग आता तिथं आम्ही मशीन बंद पडलेली, मग आम्ही दुसऱ्या दुकानात गेलो. तरी हा इथंच टाइमपास करत होता. तिथं आम्हाला एक मिनिटात काढून दिली झेरॉक्स. मग ते दुसरे काका म्हणले जाऊ दे, तसंच जा तू. आता आम्ही चाललोय परत त्या महाई सेवा केंद्राला.
संतोष मामाच्या स्टेजवर आगमन झालेलं आहे.
हा, महाई सेवा केंद्राला चाललोय परत. हे बघा हा माझा मित्र, याच्यामुळे एवढं कांड झाले, एवढे कांड झाले.
हाय गाईज.
तर मित्रांनो, आलो आम्ही महाई सेवा केंद्रामध्ये. आता आज जातो, बघू काय म्हणतात ते. तर मित्रांनो, आम्ही आता ज्वेलरमध्ये गेलेलो गोल्ड प्लेटेड चेन बघायला. तिथं आम्ही बघितल्या 2-3 चैनी, चांगल्या होत्या. बट याला एक आवडलेली चेन, याच्या होते 500 रुपये. तर हा म्हणतो की हा 1000ला देतात तर लगेच चेन घेतो. तो म्हणला घे. त्याला ह्याला काय वाटलं की एवढ्या कमीला नाही देणार तो, पण त्यांनी दिली 1000ला दे म्हणला. मग याची झाली तंतनी उडाली. याच्या का पैसे नाही, ह्यो भिकारी जातो आणि इथं तिथं टापा टाकतोय. तर मित्रांनो, महासेवा केंद्रात गेलेलो आम्ही, पण तिथं गेलो आम्ही विचारलं त्यांना की होईल का ते. आता काका आमच्यावर तापले, मग आम्ही त्यांची सॉरी बिरी बोललो. मग ते झाले कसे तरी. ते आमच्यावर जोक मारायला लागले की 12 वाजता यायचं नाही, हे झालं ते झालं. आणि तिथे एक मोठा जोक झाला. याला विचारलं लग्न झाले का, आता याला वाटलं याच्या पप्पाचे विचारले. हा म्हणतो हा झाले, बरं त्याला त्याचे विचारले, त्याला कळलंच नाही, त्याची एवढी अक्कल मंद आहे. तर आता काही झालं, आम्ही आईस्क्रीम खाल्ली, बघू शकता. आता ह्यो प्रथमेश दाभाडे आईस्क्रीम चारतोय हा, बघू आता काय चारतो, भेटूया तुम्हाला खाताना.
अगो.
तर मित्रांनो, आम्ही आईस्क्रीम घेतली आहे, आता खात खात चाललोय आता स्टेशन पासून.
बघा गाईज, माझी पूर्ण संपलेली आहे.
मी तुमच्यासाठी ठेवली आहे गाईस, खायची असेल तर कमेंट करून सांगा. तर आम्ही गरीब आहे, यो श्रीमंत बापाची अवलाद आहे, काय करणार आता. तर चाललोय आम्ही हळूहळू. आम्ही व्लॉग बनवत होतो मगाशी, आमच्या सगळे हसायला लागले. कष्ट केले ना माणसावर सगळे हसतातच, काय करणार आता. तर आता हे बघा आईस्क्रीम मस्त, कोणत्या फ्लेवर आता काय माहिती, बट खातोय
माणसं हे हसण्यासाठीच असतात.
काय माहिती, खातोय आम्ही. आता चाललोय स्टेशनवरून हळूहळू.
आता इथून वर गेलो ना, कोणाची तरी गाडी बघायला लागेल आता घरी जायला. ठीक आहे, धन्यवाद, भेटू नंतर थोड्या वेळात. नो, आता आम्ही चाललोय हळूहळू, स्टेशनवरून उतरले. प्रथमेशचे पप्पा येतात ते घ्यायला आता आम्हाला. ते आधी आम्हाला म्हणले रिक्षा स्टँडपाशी मी, बट ते हायवेला होते, काय विषय नाही. आता आम्ही तोपर्यंत हळूहळू चालत जातो. आता आमच्यात कॉन्फिडन्स आलाय फुल चालायचा. चला आपण जाऊया हळूहळू, भेटतो तुम्हाला कोणी आलं. नो, आता प्रथमेशने मला घरी सोडलं आहे, तर आता गेला आहे घरी, मी पण आता पोचलो आहे घरी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, मिळूया लवकर दुसऱ्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हा चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर करा. धन्यवाद.